हो, नमस्कार सर्वांना. बघा, पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि सर्वीकडे असं छान सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. श्रावण महिन्यात आपण श्री महादेवांना मनोभावे त्यांची पूजा करतो, अर्चा करतो, त्यांच्याकडनं आशीर्वाद त्यांचा आपल्या डोक्यावर कायमस्वरूपी राहावा म्हणून आपण त्यांचं मंदिरात जाऊन पूजा करतो, नाही का? वेगवेगळ्या स्वरूपात त्यांची आपण मनोभावे भक्ती करतो. तर अशा या श्रावण महिन्यात जर तुम्ही आपल्या परिवारासाठी एक देवीची ओटी भरली तर त अतिशय सुंदर, अतिशय छान. समजा घरात मुलं चिडचिड होत असतील, नवरा बायकोंमध्ये वाद होत असतील किंवा सासू सासऱ्यांबरोबर आपले पटत नसेल किंवा घरात अ अन म्हणजे अशांतता पसरलेली असेल, घरात कोणाचं काही लक्ष लागत नसेल, मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नसतील, अनेक कारणं असतात. बघा, फॅ फॅमिली म्हटलं म्हणजे घर, परिवार, संसार म्हटला म्हणजे घरात भांड्याला भांडं लागतं, वाद होतातच. अनेकदा ब अशी घाणेरडी नजर वगैरे सुद्धा घरावर पडू शकते, आपल्या मुलांवर पडू शकते, नवऱ्यावर पडू शकते, आपल्या बिझनेसवर पडू शकते. बऱ्याच प्रकारच्या गोष्टी घडत असतात. कोणाकोणाची नजर तर इतकी घाण असते की मुलांनाच आजारी पाडते, नाही का? घरात अशांतता पसरते, चिडचिड होते. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, या श्रावण अशा पवित्र महिन्यात एखादं आपल्या गावात देवी आईचं मंदिर असेल, सप्तशृंगी मातेचं असेल किंवा कोणती तरी देवी असेल त्यांचं मंदिर असेल, समजा विठ्ठल रखुमाईचं असलं तरी चालेल, तुम्ही रखुमाईची ओटी भरली तरी चालेल, लक्ष्मीची ओटी भरली तरी चालेल किंवा आदिमाया आदिशक्ती अंबाबाई जगदंबा हिची ओटी भरली तरी चालेल. पण कोणत्या ना कोणत्या देवीची तुम्ही ओटी नक्की भरा. कारण बघा, देवी आईची ओटी भरल्यानंतर देवी आई इतकी प्रसन्न होऊन जाते या पवित्र महिन्यात. तुम्ही साक्षात शिवबरोबर शक्तीची जर ओटी भरली ना तर खूप सुंदर, तुम्हाला लगेच चमत्कार बघा, तुम्हाला दोन तीन दिवसानंतर घरात चमत्कार लगेच बघायला भेटणार. मुलं शांततेने वागतील, घरात चिडचिड होणार नाही आणि मन प्रसन्न राहील, नाही का? आपल्या गृहिणीचं मन एकदम आनंदात राहील. तुम्ही काय करायचं आहे, एखादा वार बघून श्रावण महिन्यात कोणत्याही वारी गेलं तरी चालतं. एखादा वार बघून सकाळी, दुपारी, संध्याकाळ तुम्हाला जसा वेळ भेटला तसं तुम्ही एखाद्या देवी आईच्या मंदिरात जा आणि मंदिरात जाताना आपल्याबरोबर तुम्ही एक ब्लाऊज पीस घ्यायचं आहे, नाही का? देवी आईची ओटी भरायला एक पीस घ्यायचा आहे. तो कोणत्याही रंगाचा असला तरी चालेल, फक्त काळा रंग व पांढरा रंग हा घ्यायला नको. त्यानंतर तुम्ही लाल घ्या, हिरवा घ्या. लाल हिरवा तर अतिशय शुभ आहे, देवीलाही आवडतो. लाल एखादा पीस घ्या, त्यावर तुम्ही अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवा. तांदूळ नंतर एक खोबऱ्याची वाटी ठेवा. खोबऱ्याच्या वाटीत तुम्हाला अकरा रुपये, एकावन्न रुपये, एकवीस, एकशे एक जशी तुमची हे असेल ऐपत टाकण्यासारखी, अकरा रुपये टाकले तरी चालतील. अकरा रुपये, एखादं मंगळसूत्र.
नाही का, हळदी कुंकू, देवीला एखादा गजरा, त्यानंतर देवीचे जोडवे, देवीला आवडणारा मेहंदीचा कोन, सिंदूर असं तुम्हाला ओटीत सामान घ्यायचं आहे आणि ती ओटी अगदी मनाने देवीला अर्पण करायची आहे. मग देवी पुढे तुम्ही साक्षात ती ओटी धरून उभं राहायचं आहे. देवी आईच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं आहे. हे देवी आई, साक्षात शिवशक्तीचा हा पवित्र महिना चालू आहे आणि माझी साध्या भोळ्या स्त्रीची ओटी तू स्वीकार कर. आंबे जगदंबा, माझ्या पाठीशी तू साक्षात उभी राहा. माझ्या घरात चाललेलं काय आहे कलह, वातावरण, चिडचिडेपणा तो एकदम शांत कर. बघ, मी तुला माझ्या मनाने ओटी प्रदान करत आहे आणि त्यात एक गोड म्हणजे मिठाई किंवा प्रसाद म्हणून साखर नेली तरी चालेल. हे गोडव्यासारखं माझ्या परिवारात, आमच्या नवरा बायकोंमध्ये, मुलांमध्ये आनंद राहू दे, गोडवा राहू दे, एवढंच अगदी मनाने मागून बघा. आणि तिची ओटी भरून तिथे प्रसाद साखर वाटून द्या. पेढे वाटले तरी चालतात. आणि ते वाटून झाल्यानंतर तिचं नतमस्तक होऊन तिला नमस्कार करून, देवी माता तुझा सतत आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहू दे, माझ्या फॅमिलीवर राहू दे, माझ्या फॅमिलीचं चांगलं कर, आनंदी कर, वैभव सगळं घरात सुख शांतता दे माते. आणि शेवटी तिला आई म्हणून एकदा शब्द म्हणा की हे मा, हे जगदंबे, हे आई, तू कायम माझ्या पाठीशी राहा ग बाई अंबाबाई, असं तिला एकदा म्हणून बघा. आई म्हटल्यानंतर साक्षात ती कोणत्याच कोणत्याच म्हणजे भक्तांना नाराज करत नाही. आपली जी पण इच्छा आहे ती आई जगदंबा पूर्णच करते. मग स पा पवित्र अशा श्रावण महिन्यात तुम्ही देवी आईची ओटी नक्की भरा आणि मंदिरातून घरी येताना तुम्ही कापूर लावा, जरूर कापूर लावा. कापूर लावल्याने आपली निगेटिव्हिटी सगळी आईच्या दरबारातच सुटून जाते. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी मला फॉलो करा. Thank you and धन्यवाद.